एकीकडे चित्रपटसृष्टीत लग्नाची नाती देखील दीर्घकाळ टिकत नाहीत, मात्र त्याच चित्रपटसृष्टी नात्याचं एक सुरेख उदाहरण समोर आलं असून तब्बल 14 वर्षाच्या निस्वार्थ प्रेमानंतर एका जोडप्यानं लग्न करण्याचा निर्णय घेतलाय. ते लग्न देखील त्यांनी अतिशय साधेपणानं आणि पारंपरिक पद्धतीनं केलं आहे. डेस्टिनेशन वेडिंगच्या जमान्यात हे 40 ते 50 वर्षापूर्वीच्या पद्धतीनं केलेलं लग्न संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरत आहे. हलगी ताशा असे पारंपरिक वाद्य, साधा मंडप, त्याला केळी आणि नारळाच्या झावळींची सजावट, मातीची बोहले अशा पद्धतीनं हा लग्न सोहळा पार पडला. तब्बल 14 वर्ष निर्लोभ प्रेमाच्या बळावर स्वप्नील आणि भाग्यश्री या जोडप्यानं आपलं नातं टिकवलंय आणि आता अतिशय साध्या पद्धतीनं लग्न केलंय. चला पाहूया अशाही एका लग्नाची गोष्ट.
नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं शिवशाही न्यूज मध्ये स्वागत आहे आणि आज आपण शिरूर सारख्या ठिकाणी एक आदर्शवत विवाह संपन्न झाला आहे आणि त्या दाम्पत्याशी बोलण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांच्या आयुष्याची सुरुवात कशी झाली. स्वप्नील दादा आणि भाग्यश्री ताई, तुम्ही दोघेही चित्रपट क्षेत्रात, टेलिव्हिजन क्षेत्रात आणि इतर सोशल मीडियाच्या क्षेत्रामध्ये जवळजवळ 14 वर्ष काम करत असताना तुम्ही अनेक छोट्या मोठ्या दिग्गज कलांबरोबर सानिध्यात राहिला आहात. तुमच्या दोघांचा हा विवाह इतका साधेपणाने आणि एका खेडेगावामध्ये डाऊन टू अर्थ म्हणजे जमिनीवर पाय ठेवून साधा करावासा असं का वाटलं तुम्हाला?
मी सांगेन की हल्ली जी तुम्ही सगळे जी लग्न बघताय ती खूप डामाडौलात होतात, खूप पैसे खर्च केले जातात. लोक म्हणतात की ना की त्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही आयुष्यात एका क्षणासाठी होत असतात तुमच्या बरोबर, परंतु तुम्हाला हे माहित नाहीये की तुम्ही त्याच पैशांमधून अनेक गोरगरिबांना जेवण देऊ शकता, अनेक लोकांची मदत करू शकता. मी माझं लग्न सुद्धा खूप मोठ्या पद्धतीने करू शकलो असतो, परंतु ते मला नाही करायचं वाटलं. मला त्या पैशाची नासाडी नाही करायची. मला त्या पैशामधून मी काही गोरगरिबांची मदत करू शकेन, त्यानंतर असं जी गरजू लोक आहेत त्यांची मी मदत करू शकेन, काही लोकांना अन्नदान करेन. सो म्हणून मला असं वाटतं की खूप मोठं लग्न करून काही फारसा फायदा नाही आणि तुम्ही अननेसेसरी पैशाची नासाडी करता. हेच त्याचं एक मोठं कारण आहे. भाग्यश्री काय म्हणते?
नाही नाही, अगदी मलाही तसंच वाटतं, कारण प्रचंड लग्नामध्ये मोठा खर्च करून आणि प्रचंड दामदौला करून काही उपयोग नसतो. ही जुनी परंपरा आहे आपली आणि जुन्या परंपरेने लग्न व्हावे अगदी घराच्या अंगणामध्ये, अशी आमच्या दोघांची इच्छा होती आणि त्याप्रमाणे आम्ही हा विवाह सोहळा साजरा केलेला आहे.
आणि मी आणखी एक सांगेन तुम्हाला की तुम्ही ना सगळीकडेच बघा, सगळ्यांनाच खूप मोठी मोठी लग्न करायची असतात. म्हणजे अगदी झोपडीत राहणारा जरी असतो ना, त्याची इच्छा असते की मला लॉन्स मध्ये लग्न करायचं, मला खूप साऱ्या लाईट्स लावायच्या आहेत, खूप मोठ्या हौशेने लग्न करायचं. परंतु माझी मानसिकता जरा थोडीशी वेगळी आहे. मी जरा थोडासा फिल्म इंडस्ट्रीमध्ये क्रिएटिव्ह असल्यामुळे मला जुन्या गोष्टी फार अप्रूप आहेत. की मी काही दिवसांपूर्वी म्हणजे ज्यावेळेस आमचं असं ठरलं की ह्या दिवशी आम्ही लग्न करूयात, आम्ही 14 वर्ष सोबत आहोत, आम्हाला असं वाटलं की या दिवशी आम्ही लग्न करूयात, तर आम्ही ना जरा थोडासा विचार केला की आम्ही कशा पद्धतीने लग्न करू शकतो. हे आमच्याकडे ऑप्शन्स खूप सारे होते. आम्ही भारताबाहेर लग्न करू शकलो असतो, आम्ही खूप मोठ्या पद्धतीने लग्न करू शकलो असतो, परंतु जो ग्रामीण भागातला जो विवाह सोहळा असतो तो मी माझ्या लहानपणात बघितला होता आणि माझी लहानपणापासून इच्छा होती मी जर लग्न करेन तर मी असंच करेन. सो ही माझा एक थॉट आहे.
दादा आणि भाग्यश्रीताई, मला एक तुम्हाला मी म्हणावं असं वाटतं, प्रश्न नाही, मला म्हणावं असं वाटतं. मी माझ्यासारख्या माणसाने, मी आज शिरूरमध्ये गेली 45-50 वर्ष इथं माझं वास्तव्य आहे. तुमच्या ह्या लग्न सोहळ्याला आज पाहून इथे मला मी 45 वर्ष मागे गेलो, 50 वर्ष मागे. पण अशी लग्न केव्हा व्हायची?
हो,
आता नाही होत. ओके, असं लग्न का करावं असं वाटलं याचं तुम्ही उत्तर दिलं, हे सगळं मान्य.
येस,
म्हणजे खूप मोठ्या याच्यातून येत आहे तुम्ही दोघं क्षेत्रात.
हो,
खरं सांगू का, मला आज आठवण अशी झाली की सत्ययुगामध्ये राम आणि सीतेने 14 वर्षाचा वनवास भोगला लग्न झाल्यानंतर.
बरोबर.
आजच्या आधुनिक जगामध्ये तुम्ही दोघं 14 वर्षाची ओळख असताना इतकं संयमाने वागून, इतकं स्वतःला कायम ठेवून मानसिकरित्या सुद्धा, याचं फार मोठं गुपित किंवा हा फार मोठा आदर्श तुम्ही आजच्या तरुण पिढीला घालून दिला आहे. याबद्दल तुमचं दोघांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे.
Thank you.
Thank you so much.
पण या मागचं आता तो प्रश्न वेगळा, आता हा थोडासा माझा की राम सीतेसारखे असताना सुद्धा तुम्ही आजच्या या आधुनिक जगातल्या या नव तरुणांना तुम्ही काय संदेश द्याल या अँगलने?
Yes. मी हल्लीच्या नवीन पिढीच्या मुलांना एकच सांगेन की तुम्ही प्रेम करता, परंतु ते शेवटपर्यंत घेऊन जा.
एक्झॅक्ट
आणि कसं आहे की हल्लीची मुलं मुली प्रेम करतात ना, ते असं असतं की त्या एक अट्रॅक्शन असतं, एक फिजिकल आकर्षण असतं, तेवढ्यापुरते तुम्ही आयुष्यात कधीच मर्यादित राहू नका.
आकर्षण.
तुम्ही अट्रॅक्शन म्हणून कधीच प्रेम करू नका, कारण की हल्लीच्या मुलांची मानसिकता फक्त एवढीच आहे की एक फिजिकल अट्रॅक्शन असतं, तेवढ्या काळापुरते ते मर्यादित असतात एकमेकांशी, आणि मग ते सगळं संपलं की मग ते दुरावतात. ह्याला प्रेम नाही म्हणत ना. मग जर का तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी हव्यात तर याच्यासाठी वेगवेगळे ठिकाणी पण तुम्ही जाऊ शकता फिजिकल अट्रॅक्शनसाठी. एखाद्याचं तुम्ही आयुष्य नाही खराब करू शकत.
बरोबर.
तुम्हाला एखाद्यावरती जर का प्रेम केलं तर ते प्रेम राम आणि सीतेसारखे करा, सो राधा आणि कृष्णासारखं करा. सो अशा पद्धतीने प्रेम करा जे शेवटपर्यंत टिकू शकतात.
मला असं वाटतं की लोक काय म्हणतात किंवा लोकांना काय वाटतंय त्यापेक्षा जास्त त्या दोघांना काय वाटतं हे खूप मॅटर करतं. पटकन सोबत येणं आणि पटकन काही गोष्टी होणं हे खूप इझी असतं, लोकांनी बोलणं खूप इझी असतं, परंतु आपण त्या प्रवासामधून जाऊन शेवटपर्यंत ती मर्यादा सांभाळून आणि ते नातं टिकवणं, किती प्रॉब्लेम्स येऊ सोबत राहणं आणि शेवटी तो दोघांनाही सोबत अगदी म्हातारपणापर्यंत साथ टिकवणं गरजेचं असतं. सो लोक काय म्हणतात त्यापेक्षा जास्त आम्हाला काय वाटतंय. आणि आजकालच्या मुलांनी हे शिकलं पाहिजे की लग्न हा शेवट आहे, तिथून पुढे तुमचा प्रवास खूप सुंदर सुरू होतो. सो बेसिकली त्याच्या आधी प्रेम करा, घरच्यांशी बोला, घरच्यांचा सपोर्ट घ्या आणि त्यानंतर मग पुढे जा. आमच्या 14 वर्षांच्या या कारकिर्दीत आमच्या घरच्यांनी आम्हाला प्रचंड सपोर्ट केलेला आहे, दोघांच्याही.
क्या बात है.
आम्हाला अगदी आम्ही इथे शूटिंग करण्यापासून त्याच्याही घरी सगळं माहीत असून त्यांनी आम्हाला प्रचंड सपोर्ट केला, त्यामुळे आम्ही इथे पोहोचू शकलो. सो त्यामुळे thank you so much सगळ्यांना.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.